लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील पैठण तालुक्यातील वाघाडी गावातील शेतकरी मदन विलास गायकवाड यांची जमीन आखातवाडा शिवारात गट नंबर 140मध्ये 1 हेक्टर 21 आर क्षेत्रावर आहे. मागील 3 वर्षांपासून त्यांच्या जमिनीचा सातबारा डिजिटल न झाल्यामुळे त्यांना कोणत्याही सरकारी योजनांचा लाभ मिळालेला नाही. नैसर्गिक आपत्तीचे पिकांचे नुकसान झाल्यानंतरही शासनाकडून मदत मिळाली नाही. यासाठी या शेतकऱ्याने वेळोवेळी तहसील कार्यालय पैठण येथे अर्ज करून सातबारा डिजिटल करण्याची विनंती केली. मात्र मंडळ अधिकारी आणि तलाठी सातत्यानं वेळकाढूपणा करत राहिले. आज करतो उद्या करतो अशा थाटात शेतकऱ्याची आर्थिक आणि मानसिक पिळवणूक केली गेली. विशेष म्हणजे 5 मे 2025 रोजी तहसीलदारांनी सातबारा डिजिटल करण्याचा स्पष्ट आदेश दिला होता, तरीही तो अद्याप अंमलात आलेला नाही. या पार्श्वभूमीवर महसूल विभागातील अधिकाऱ्यांच्या निष्काळजीपणा आणि भ्रष्ट वर्तन पुन्हा एकदा उघड झाले आहे. पैठणचे तहसीलदार सारंग भिकू चव्हाण यांच्यावर याआधीच 1.10 लाख रुपयांच्या लाचेप्रकरणी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने कारवाई केली होती. त्यांच्यावर भ्रष्टाचार प्रतिबंधक अधिनियम 1988 अंतर्गत गुन्हा दाखल आहे. आता ताज्या घडामोडीनुसार 27 मे 2025 रोजी जिल्हाधिकारी कार्यालयातील निवासी उपजिल्हाधिकारी विनोद खिरोळकर आणि महसूल सहाय्यक दीपक त्रिभुवन यांना तब्बल 41 लाख रुपयांच्या लाचेप्रकरणी एसीबीने रंगेहात अटक केली. यापैकी 23 लाख आधीच घेतले गेले होते आणि उर्वरित 5 लाख रुपये घेताना ते पकडले गेले. या पार्श्वभूमीवर एक अत्यंत चिंताजनक प्रश्न उभा राहतो. जे अधिकारी न्याय द्यायचे तेच जर भ्रष्टाचारात अडकले असतील तर मग सामान्य शेतकऱ्यांनी न्यायासाठी नेमके कोणाकडे पाहायचे?
माझं नाव मदन विलास गायकवाड, राहणार वाघाडी. माझं शिवार आखातवाडा शिवारात येतं आहे आणि माझा सातबारा डिजिटल केला नाही. तहसीलदार कार्यालयात मी वेळोवेळी अर्ज केला तरी तलाट्यावर काही कारवाई होत नाही. एक महिना झाला आणि मला सरकारी 3 वर्षाचं अनुदानही मिळत नाही आणि मी दर महिन्याला येऊन अर्ज करतो तरी तलाट्यावर कारवाई होत नाही. आणि आता मला तक्रारपत्र द्यायला लावलं, तेही दिलं तरी तलाठी माझा फोन उचलत नाही आणि माझं काम होत नाही असं सांगतच नाही, काय कारण आहे ते. म्हणून तहसीलदारांनी त्याच्यावर त्वरित कारवाई करावी, नाहीतर मग तहसीलदारचा हा भोंगळ कारभार सगळ्या लोकांसमोर येईल आणि त्यांनी माझी जर मदत नाही केली तर गरिबांची काय मदत करणार आणि गरीब कुणाकडे न्याय मागणार? हे तहसीलदारचा भोंगळ कारभार लोकांसमोर आल्या यावा.
रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी पैठण प्रतिनिधी राहुल गिरे, छत्रपती संभाजीनगर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.